Hello, good morning. इकडचे वाजले दुपारचे दोन आणि आम्ही आत्ताच जस्ट उठून आमच्या हॉटेलमधनं चेकआउट करतोय. चेकआउट केल्यानंतर आम्ही आलेलो आहोत दोन हजार एकोणीस साली, जेव्हा पहिली हनान प्रीमियर लीग आणि आमची आउट ऑफ कंट्री जी पहिली टुर्नामेंट होती ती खेळायला आम्ही कतारला आलेलो, तेव्हा ह्याच हॉटेलला थांबलेलो. तुम्हाला इथे आता त्या मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा विंटेज कार म्हणून रोल्स रॉयस होती, जिचा फोटो पण आहे, मी तुम्हाला ती स्क्रीनवर दाखवतोय. आणि नेक्स्ट तुम्हाला आता दाखवतोय विंटेज कार कशा आहेत तिथे. ही बघा, ही आहे फर्स्ट विंटेज कार त्यांची, जिचं नाव आहे बी you see K. कोणत्या कंपनीची होती माहीत नाही, पण जिचं मॉडेल बघा कसं आहे. ही फर्स्ट विंटेज कार. त्याच्यानंतर सेकंड आहे मर्सडीज, जिचा नंबर पण एक आहे, म्हणजे मोस्ट प्रेशियस कार आहे, जिची साईज बघा फक्त. हे तुम्हाला इथून स्क्रीनमध्ये कमी दिसेल, बट एवढी लांब आहे ना, तिच्यामध्ये सिटिंग बघा कन्सेप्ट कशी आहे, बोथ साईड अशी लांब गाडी आहे. अजून पुढे पण आहे, तुम्हाला दाखवतो. इथेच आम्ही दोन हजार एकोणीसला आलेलो ह्या हॉटेलमध्ये. आणि ही बघा रोल्स रॉयस. त्याच्यानंतर नेक्स्ट हे घोडे पण होते तेव्हा, अंगद बघ फिरतोय. त्याच्यानंतरच्या विंटेज कारमध्ये ही एक बघा. नेक्स्ट ही, ह्यांची नावं आपल्याला अजिबात माहीत नाहीत. हे बघा बुगाटी आहे, बुगाटी बघू शकता किती जुन्या कंपनी, जुन्या मॉडेल्स आहेत बघा. त्याच्यानंतर ही सेम तोच model B you see K नाही B U I C K eight, number plate बघा तिची. त्याच्यानंतर फोर्डमधली ही बघा. आणि सर्वात बेस्ट जी इथे बेस्ट वाटते ती ही आहे. तर तुम्हाला कशी वाटते गाडी? काय गाडी वाटते ना इकडून तर एकदम फ्लाईट सारखी फील येतंय. हे बघा, ती गाडी इकडे चालते का तिकडे समजणारच नाही, समोरची सेम वाटतंय. तर हा विंटेज कार कलेक्शन आहे त्या हॉटेल ओनरचा. तर चला आता आम्ही फोटो काढतोय आणि निघतो आतमध्ये, जिथे वसीमभाई आपले स्टे करतात. वसीमभाई पण आलेत.
हाय गाईज,
तर आज आम्ही निघणार आहोत घरी. मग तुम्ही सोडायला येणार आहेत का आमचं आम्हीच जाऊ? चालेल.
तुम्ही चाल पकडा तुमची, ऐकला. आणि तुम्हाला अशी आमच्या इकडे अपेक्षा असेल तर तुम्ही चाल पकडू शकता.
तर आता आम्ही फोटो काढतो आणि जातोय वर वसीमभाईच्या घरी.
ओके.
तर हॉटेलमध्ये आम्ही करतो एंट्री. तर हा आहे त्याचा बेस्ट व्ह्यू. हे बघा, इथेच आम्ही टू थाउजंड नाईन्टीनमध्ये आलेलो. वॉच बघा, हा आहे रिसेप्शन, विंटेज गन आणि सर करतायत आराम. मीटिंग चालू आहे, मीटिंग.
हा. काय म्हणतो?
झुंबर बघा कसं एकदम रॉयल फील येतं या हॉटेलमध्ये.
गेस्ट आहे, गेस्ट आहे.
तर घरी रिटर्न जाता जाता आपल्याला आयत म्हणजेच मक्काकडून आणि मुकद्दर मुकद्दस हो मुकद्दसकडून गिफ्ट देत आहेत आपल्याला.
आणि मुकद्दस उपमा
Thank you so much. आता आयत आयत मला देणार आहे.
आहे जुना, इकडे या. हे आहे देतोय इथं.
ये इथे इथे
या या मग जा उधर इधर या.
इधर आजा. Thank you so much मक्का, मेरे लिए तुमने गिफ्ट्स लाए. तुम जब इंडिया आओगी तो मेरे कब आ रही?
नहीं, आप भी आ रहे हो?
<laughs>
बैग किधर है तुम्हारा?
तो बैग भर ली ना, तो आ रही ना साथ में?
हा.
हमको कौन छोड़ने आएगा फिर?
अरे अरे,
<laughs> ओके.
बैग ले लो, लेकिन हम लोग लेके जाएंगे अभी.
Thank you sir, thank you. Hello everyone, तर आम्ही आलो आता एअरपोर्टवरती.
खुल्ला चालू.
नाईन थर्टीची आमची फ्लाईट होती. आम्ही दोन तास अडीच तास आधी पोचलो एअरपोर्टला. बट सर्वात मोठी गोष्ट झाली, काय झाले सांग भाई, तूच सांग, मी नाही सांगत.
एअर स्पेस क्लोज झालाय कतारचा.
Space close. Iran Iran इराणचा
सगळ्या एअरपोर्ट operations close. इराणवाल्यांनी पुऱ्या मिडल ईस्टला बोलले एअरस्पेस क्लोज करायला, काहीतरी मोठा होणार आहे, एक ते इस्रायल सोबत किंवा अमेरिका सोबत.
<laughs> मम्मी तर आम्ही निघालेलो घरी, पण असा मोठा डिसिजन घेतलेला आहे कतार फिर फॉरेन अफेअर्सने आणि बहुतेक आम्हाला परत रिटर्न जावं लागेल हॉटेल रूमवरती.
लग गए.
One of the dangerous part of my life going to happen.
best. हे बघ,
हे बघा, जस्ट आलंय बघा, Qatar announces temporary suspension of air traffic. म्हणजे कुठली फ्लाईट उतरणार नाही, कुठली फ्लाईट इथून जाणार नाही आणि आम्हाला काही घरी जाऊन देत नाही.
जाणार
नाही नाही.
राईट मारायचं.
वसीम वाटतं आपला काहीतरी राहिलंय कतारमध्ये, उगाच आपल्याला कोण थांबवत नाही काय.
हा, रोशनी रोशनी
दोपहर की जो रोशनी है यहाँ पे.
हाँ, रात की रोशनी.
पाँच सौ मिसाइल मार रहा है आज,
सौरा.
पाँच सौ मिसाइल मार रहा है पूरे बेसिस पे. ए बबुआ, चला
उफ उफ उफ. बघू शकता तुम्ही, पार्किंग लॉट सुद्धा इथे हळूहळू पूर्ण खाली झालाय. सगळ्यांना रिटर्न जाण्याच्या नोटीस दिल्या गेल्यात. हे बघा, सर्व माणसं आपली रिटर्न चाललेत. उद्या जायची होती सेवन्टी सेवन्टीची टुर्नामेंट खेळायला, पण मुश्किल आहे आता. गाईज, आम्ही आता कतारच्या एअरपोर्टवरनं निघालो बाहेर. आमचे तिकीट झालेत कॅन्सल. वसीमभाई पुन्हा एकदा आम्हाला तोच जज्बा घेऊन घ्यायला आले. <laughs> जसे सोडायला आले ते तसेच घ्यायला आले परत. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आमच्या हॉटेलला.
Enjoy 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 drone.
तर इथं समोरच दोन Missiles इंटरसेप्ट केलेत कतार, सॉरी कतार वर, आपल्या वरतीच ना, इथं समोरच.
या आपल्यावरती
आम्ही आतमध्ये होतो आणि जे आम्हाला सोडायला आले ते त्यांना इथं बघायला भेटला.
आपल्या डोक्याच्या वर. आम्हा आम्हाला दीपावली वाटली, दीपावली.
लाईव्ह ते पण आम्ही मोबाईलनी पण नाही, आम्ही डोळ्यांनी रेकॉर्डिंग.
आम्ही आम्हा- आम्ही आनंद दिवाळीचा घेतलं.
समोर इंटरसेप्ट झाले, इराणने सोडलेले. इथे अमेरिकेचे बेस कॅम्प आहेत मिलिटरीचे,
फक्त ते घाबरण्यासाठी सोडलेलं आहे.
घाबरवण्यासाठी
एकदम
घाबरते
सोडलेले का?
सुके मिसाईल होते.
सुटके ना असे सोडले
हो ना, ते ते घाबरवायला पाठवले इस्रायलला आणि आणि अंगात घाबरलाय.
की मी हाय अंगत काय घाबरत.
All is well.
All is well, all is well, all is well.
मनातून नाही बोल.
अरे तुम्ही आतमध्ये होते, आम्ही इथे लाईव्ह बघितलं.
हा आई
इथं इथं इथंच वसीम बोलतील आज पाचशेचा फाईन आहे, हिला बोलले काही येणार नाही.
आई
तर होपसो लवकरच घरी पोचू आम्ही व्यवस्थित.
गाडी सोबत होत नाही का?
मी आया लावली होती ना गाडी थोपवत होतो, हायाच थोपो, हाया एक थोपवला वरती आपल्या हायाच गाडी लावली होती ना, क्रॉस केली गाडी इथंच याच याच
हा,
बेस कॅम्प कुठे येतो मिलिटरी?
जंक्शनला.
दोनशेच्या स्पीडने कतरी पळालं,
एक कतरी जो गेल्यात ना, अरे अब्बा बोल रहे ना अभी कि उधर सऊदी बॉर्डर के इधर फुल जैम पैक हुआ है, पूरे पब्लिक सऊदी घुस रही है पूरी.
दोनशेच्या स्पीडने गेलं.
ते काय पलतील आता.
बाय बाय एयर बाय वो सऊदी से वो लोग उड़ के जाएंगे दूसरे कंट्री में.
हॅलो एव्हरीवन, तर आजची तारीख आहे ट्वेंटी सिक्स्थ ऑफ जून आणि आम्ही इथे आलेलो ऑलमोस्ट वीस तारखेला कतारमध्ये फ्लाईट एंटर केलेली आमची. वीस तारखेपासून आमचा प्लॅन होता ट्वेंटी थ्री ट्वेंटी थ्रीपर्यंत होतं. ट्वेंटी थ्रीला रात्री आमची साडेनऊची फ्लाईट होती. हां, ट्वेंटी थ्रीला आमची रात्री फ्लाईट होती. बट जेव्हा आम्ही एअरपोर्टवरती पोचलो, त्या एअरपोर्टवरती पोचल्यावरती जो सीन इथे क्रिएट झाला, पॅनिक होण्यासारखं नव्हतं काही, कारण की इथे कुठल्या इथल्या कतारमधील कुठल्या म्हणजे असं समजा की कतारमधील राहणाऱ्या लोकांसाठी काहीच धोका नव्हता. फक्त प्रॉब्लेम होता तो अमेरिका बेस, जो कतारमध्ये सर्वात मोठा बेस आहे अमेरिकेचा, आर्मी बेस, तो बेसवरती इराणने सर्व हे जे केलेलं बॉम्ब्स किंवा जे Missiles टाकलेले ते यू एस आर्मीच्या बेसवरती टाकलेले. त्याच्यामुळे आपल्या इंडियामधली लोकं पण सर्व वर्ल्डमध्ये ते गोष्टी बघत होते की इराणने कतारवरती अटॅक केला, पण ॲक्च्युली असं काही नव्हतं. इराणने फक्त कतारमधील आर्मी बेसवरती फेकले होते. बट आर्मी बेस जिथे होता त्यांनी पण डिफेंड केलं ते, आणि तो ऑलमोस्ट आमच्या डोळ्यासमोर ते जे Missiles होते ते पूर्णपणे थांबवले गेले. त्यांचे सर्व तुकडे विकडे जे पडले ते आम्ही डोळ्याने बघितलेत. आमच्या समोरच ते आकाशात त्या ज्या व्हिडिओ दिसत होत्या आपल्या बातम्यांवरती, त्या व्हिडिओज आमच्या जवळच्यांनी पण शूट केल्या, त्यातल्या त्यातल्या माझ्यात पण आहेत दोन तीन. बट ते इथे अलाउड नाही असं कुठल्या सोशल मीडियावरती पोस्ट करणं, म्हणून कधी पोस्ट नाही केली. बट त्यानंतर मोठा मेजर प्रॉब्लेम असा झाला की एअरलाईन्स सर्व थांबल्या गेल्या कतारमधील, तसेच अरब कंट्रीमधल्या, नंतर दुबई असतील, इथल्या मस्कत असेल किंवा आजूबाजूचे जेवढे काही अरब कंट्रीज आहेत त्यांनी आपल्या फ्लाईट सर्व बंद केल्या. त्याच्यामुळे मोठा प्रॉब्लेम असा झाला की सर्व जे कोणी पॅसेंजर्स होते ते सर्व टाईम टू टाईम आपल्या एअरपोर्टला येत होते. त्याने सर्व फ्लाईट्स बंद केल्यामुळे आम्हाला रिटर्न जायला भेटलं नाही आणि आमची शेवटची फ्लाईट होती जी उडायची बाकी होती. ट्वेंटी थ्री जूनला आम्ही घरी रिटर्न निघणार होतो. ट्वेंटी फोर जूनला स ऑलमोस्ट रात्रीच्या इंडिया टाईमनुसार तीन वाजता आम्ही मुंबईमध्ये लँड होणार होतो, बट ती थांबली. त्याच्यानंतर आम्ही तेवीस नंतर चोवीस, चोवीस नंतर पंचवीस आणि आत्ता सव्वीस सव्वीस ज जून डेट आली आहे आम्हाला तिकीटसाठी. आमचे जे इथले फ्रेंड्स आहेत त्यांनी थोडंसं आमच्यासाठी हेल्प करून आम्हाला सत्तावीसची फ्लाईट भेटलेली, पण ती सव्वीसमध्ये ॲडजस्ट करून आम्ही आता रिटर्न आमच्या घरी चाललो आहे. तर हा होता कतारमधील एक्सपिरियन्स जो आम्ही डोळ्यातून बघितलं आमच्या Missiles कसे येतात आणि कसे त्यांना डिफेंड केला जातो. बट चलो let's go. आता आमचा घरी निघायचा प्लॅन प्रॉपरली सेट झालेला आहे. आमचे तिकीट्स सर्व काही झालेलं आहे आणि आम्ही आता घेतली आहे बॅग आमच्या आणि आम्ही करतोय चेकआउट. Let's go. तर इकडचे वाजलेत दोन आणि आम्ही आता चाललोय फ्लाईट पकडायला. आमची फ्लाईट असणार आहे कतार टाईमनुसार सात वाजताची आणि ती मुंबईमध्ये लँड होणार as per Qatar time ten thirty, but त्या टाईमला आपल्या इंडियामध्ये एक वाजलेले असणार आहेत. सो आता आम्ही चाललो वसीमभाईच्या घरी. तिथून आम्ही चार वाजता निघणार एअरपोर्टसाठी. हॉटेलमधनं चेकआउट केला आहे आणि ही आमची आलेली आहे उबेर. इथून आम्ही जाणार आहोत हॉटेलला वसीमभाईच्या. अंगद पण आलाय. बॅगेज वगैरे टाकतो. फायनली गाईज आम्ही पुन्हा एकदा चाललो एअरपोर्टला.
हा हा
निहालने फायनली आम्हाला घरी पोचवायचा पूर्ण केला आहे.
पोचवतोय.
अप्पूबाईची पण खूप मेहनत होती याच्यात.
हा
आम्हाला तिकीट भेटले रिटर्न.
हा ओके.
चालू आहे अजून.
हाँ हाँ कोई बात नहीं. हाँ बोलो ना, कौन है?
ये है अमेरिकन बेस.
बोला बोला.
मित्रांनो, हाच तो अमेरिकन बेस आहे ज्याचा कंपाऊंड तुम्हाला दिसतो इथे आणि हा एअरपोर्ट रोड आहे इथला. इथून आता आम्ही राईट घेतलाय आणि त्याला लागूनच असा अमेरिकन मिलिटरी बेस आहे जिथे इराणने मिसाईल सोडल्या होत्या आणि इथूनच डिफेंड करण्यासाठी अमेरिकन बेसमधनं यांचे डिफेंड करणारे मिसाईल उडले होते. जेव्हा आम्ही इथं एअरपोर्टला पोचलेलो तर बाहेर जेव्हा आम्हाला निहालने सोडून बाहेर जेव्हा निघाले तर ते आमच्या त्यांच्या डोळ्यासमोर मिसाईल रिटर्न खाली पडल्यात.
जातीचं बोलणार ना, जातीचं बोलणार ना.
पण मिसाईलची एवढी पॉवर तेवढी नव्हती, त्याच्यामुळे ते थोडा इझी झाला. नाहीतर
पॉवर म्हणजे पॉवर म्हणजे काय, ते फक्त घाबरण्यासाठी ते.
घाबरण्यासाठी घाबरवण्यासाठी अटॅक केल्यासारखा तो मोमेंट होता.
हा
बट आपल्या इंडियाच्या बातम्यांवर तर पार कतारला बुडवलेला.
हो, काय पण खोटारडे मीडिया,
तर आमच्या घरचे तर जाम टेन्शनमध्ये आलेले, पण आम्ही नॉर्मल होतो.
T R P वाली
टी आर पी वाली मीडिया, नालायक मीडिया.
येस येस तर बघा फ्लाईट्स पण उडत आहेत आता, व्यवस्थित सर्व झालं आहे.
हा बाई, दुसरा कसं हा मस्त येतोय.
येतो आणि आम्ही पण आता हा लँड होतो वाटतं का उडला.
हे आता कतारच्या एअरपोर्टची एंट्री झाली.
ही आता कतार एअरपोर्ट रोडला आपली एंट्री झाली.
झाले ना.
येस, आणि thank you so much Wasim भाऊ for everything. Nihal, thank you so much यार.
हे बघ,
<laughs>
अं, एक ऐतिहासिक आम्ही येस येस किती जवळ आले बघा.
हे बघा, हे बघा, फ्लॅट बघ कसं येतोय.
म्हातारे बोले आमच्या.
असं मी दिसत असं मिसाईल असं दिसत
आम्ही जाम खुश आहोत, जाम खुश आहोत. आमच्या इथं फ्लाईट बघून आम्हाला खूप आनंद होतोय.
नाही नाही, मिसाईल बघ, मिसाईल असं दिसत असं.
हा, ही मिसल अशी समोरून गेल्या अशा.
डोक्यावरून गेलं बघ.
तर
टाकला असं नाही
qatar tour झाला आमचा व्यवस्थित.
बीस मिनट में पूरा एयर ट्रैफिक खाली हो गया ना.
मेन इम्पॉर्टंट गोष्टी होत्या त्या झाल्या आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहोत आफ्टर टू डेज.
Three days.
हा, तीन दिवसानंतर. तेवीसला आपण आलेलो ना, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस.
हा
तर आता आम्ही पोहोचू एअरपोर्टला.
पन्नास सत्तर किलोमीटर ते दुबई एक्झॅक्ट सामने इराण,
पन्नास ते इथून समोरच इराण आहे ना, त्या अपोजिट तिकडे.
एकदम सामने.
आणि हा व्ह्यू बघा,
हा रॉयल एअरपोर्ट.
हा हा रॉयल रॉयल एअरपोर्ट आहे हा, व्ही व्ही I पीचा.
त्या बाजूला दिसते ते काय?
जो तुम्हाला फर्स्ट जेव्हा आम्ही एंट्री केलेली
समुद्राच्या त्या साईडला दिसते ते काय?
आणि हा एअरपोर्ट बरोबर आपला एअरपोर्ट हा आहे.
तेव्हा जो दाखवलेला व्ही आय पी एंट्री तो हा आहे.
आपण समोर बघ.
आणि हा समोर येतो इंटरनॅशनल
क्या बात कर रहा था?
क्या भाई,
पॅसेंजर्स अँड एव्हरीथिंग इथे येतात, कार्गो प्लस इंटरनॅशनल इथे.
साथ में गाड़ी में.
आणि हा येतो व्ही आय पी.
हाँ हाँ
हा मेट्रो स्टेशन आहे.
आणि इथंच लागूनच त्याला मेट्रो स्टेशन पण आहे.
हाँ,
हे बघा व्ह्यू बघा फक्त कसं बनवलंय. Great great.
Okay okay.
Once again आम्ही आलेलो आहोत एअरपोर्टला. एंट्री केली आहे. पासपोर्ट आहेत ना दोन्ही? <laughs> काय कार्यक्रमच नो चान्स. तर इथून आम्ही आता चाललो आहे टर्मिनलमध्ये. Let's see, आमची वेब चेक इन वगैरे झाली आहे. फक्त बॅगेज टाकून आपल्याला डायरेक्ट बोर्डिंग गेटवर जायचं आहे. ड्रॉप करायला वसीम भाऊ आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आणि निहाल पण आला. तर आम्ही आता चाललो आतमध्ये आणि वसीम भाऊ इथूनच आपल्याला ड्रॉप करून जाणार आहेत. तर thank you so much Wasim भाऊ आणि आपला निहाल, ज्याने आम्हाला खूप हेल्प केली.
या
कदाचित आम्हाला जर इथे नसते तर आम्ही कतारलाच राहिलो असतो, कारण की कुठलाच प्लॅन करता आला नसता. आज स्पेशली सर्वांनी आपल्याला प्रॉपर हेल्प केले आणि आम्ही चाललो पुन्हा एकदा आपल्या मायदेशी.
चला चला, ओके,
या, thank you, bye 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 bye.
<laughs> चला bye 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 bye, take care take care.
चला चल
चल भाऊ,
चलो bye
Mayur, okay,
चल जा
बाय.
thank you,
हो नक्की नक्की, चलो बाय
सावकाश सावकाश जा. चल,
bye bye.
bye.
कोणाला तरी सांगते घेऊन जा.
चेकिंग केल्यानंतर आम्हाला भेटलेत फ्लाईट्स तिकीट्स आणि भाऊ झाला रेडी एअरपोर्ट लुकला. आणि तीन दिवसाच्या वेटिंग नंतर आम्हाला भेटले तिकीट, म्हणून आम्ही फुल खुश आहोत. फायनली आम्ही बॅक टू मुंबई. खूप दिवस झाल्यासारखं वाटत होतं, बट ठीक आहे. चलो अभि जातोय आम्ही सिक्युरिटी चेकिंग आणि डायरेक्ट तिथून आम्हाला एअरपोर्टवरचे पण खूप काही इथं बनवलं आहे, जसं गार्डन वगैरे आहे, तो पण आम्ही बघायला जाणार आहोत. So let's go guys. इथे ड्युटी फ्रीमध्ये आम्ही एंट्री केली आणि फर्स्ट एंट्रीलाच आमच्या इथे समोर रेड कलरची मर्सडीज बघू शकता. हिचा details M J real performance. Angad थांब, आपल्याला जायचं गार्डनच्या इथं. आणि नेक्स्ट तुम्हाला दाखवतो, ही बघा super bike. Here is a McLaren white McLaren seven twenty S, best super cars आहे ते. नेक्स्ट आता आम्ही जाणार आहोत, आता इथे एक गार्डन बनवलं, तिकडे जाणार आहोत. Hello sir, excuse me sir, where is a garden?
Yeah, you can go.
Where is a garden sir?
Garden this way.
Upside.
Take, yeah, take metro. After metro station, go straight like five.
Okay. तर इथून स्ट्रेट लाईनमध्ये सांगितलं त्यांनी जायला आणि अंगद झाला गायब. हा बघा अंगद, अंगद काढतोय फोटो. तर काय आम्ही आलो गेटवरती आणि स्पेशल तुम्हाला सांगतो इथे आहे मेट्रो.
Please stand clear. The doors are closing.
ही बघा मेट्रो एअरपोर्टच्या आतमध्ये. ह्या मेट्रोने आम्ही जाणार डायरेक्ट गेटवरती. सॉरी, गार्डन बघायचं आधी. मेट्रो तू बघितलं पहिल्यांदा बघतोय का? एअरपोर्टमध्ये बघितलं तू मेट्रो? कुठं बघितलं? एअरपोर्टच्या आतमध्ये? सिंगापूरला एअरपोर्टच्या आत. हे बघा सर, एअरपोर्टच्या आतमध्ये मेट्रो चालते. एवढा मोठा एअरपोर्ट आहे. पाच मिनिटानंतरच आम्ही मेट्रोतून बाहेर निघालोय आणि इथून स्ट्रेट जाणार आहोत आता गार्डनकडे. इथून जाणार आहोत आम्ही खाली. स्ट्रक्चर बघा कसं. अप्पू बाईला बघायला लागेल कुठे. हे बघा अजून एक इथे स्पोर्ट्स कार. कोणते देईल? लॅम्बोर्गिनी? ही कोणती गाडी आहे? Sports car. तर काही जो मी गार्डन बोलत होतो तो हा गार्डन आहे, जो आतमध्ये एकदम कुलिंग सिस्टम मध्ये बनवला गेलाय. आणि खूप टाइम नंतर असं काय बघितलं इथं, अशी झाडं बघायलाच भेटत नाहीत इथं. रेअरली काय भेटतात, रेअरली. हा बघा इनबिल्ट गार्डन आहे आतमध्ये. तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं काय आहे बघा. ही आहे आतमध्ये जाण्याची एंट्री. इथे भरपूर लोक बसलेत. एकदम ग्रेट व्ह्यू, ग्रेट व्ह्यू.
एकदम नॅचरल आहेत. भाव आपला व्हिडिओ करतोय. हे बघा. नमस्कार अप्पू भाई, thank you so much, very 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 thankful to you.
धन्यवाद, तुमच्यामुळे आम्ही आज इथे पोहोचलो.
नाही नाही असं काय
आता इथून घरी पोहोचणार,
And तुमच्यामुळेच घरी चाललो लवकर.
नाही.
घरी तर जाणारच होतो आज न उद्या, पण तुम्ही लय भयानक हेल्प केली, thank you.
पण लवकर चाललो.
परत एकदा, पुन्हा एकदा.
नाही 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 काय बात नाही. बस काय भाऊ.
एकदम मस्त. आम्ही गेलेलो गार्डनमध्ये, फिरलो एकदम व्यवस्थित, बघितलं सर्व.
फिरलात का इकडे? हा, मला वरती आरामशी बसा की.
अं, बघितलं सर्व ब्रँड बिंड सगळं बघितलं.
हा
गेलो ना कोणत्या शॉपमध्ये. बरं जाऊया, गेटवरच जाऊया आता.
हा,
स- किती लांब आहे माहीत नाही ना. आता इथं आलो तर जवळच होता. बरं फि
नाही जवळ होता. मी बोललो गार्डनमध्ये जवळच आहे इथं.
हां, मग फिरलो असतो तर बरं बरं आहे. लय मोठा एअरपोर्ट आहे हा.
खूप मोठा चाळा
आपला जो नवी मुंबई बनतो त्याच्यापेक्षा मोठा असेल शंभर टक्के.
हो.
हे आहेत अप्पूभाई, ज्यांच्या हेल्पमुळे आम्ही इथं एअरपोर्टवरती घरी लवकर निघतोय. खरंच आपल्या इंडियाचेच आहेत ते, भेटतील आपल्याला पुढे. हाय गाईज, तर आपल्यासोबत आहे Angad Patil. So Angad, how was your experience in Qatar? Please tell us.
कतारमध्ये experience तर चांगला होता आमचा, परंतु काही ज्या वॉरच्या मुले इराण आणि अमेरिका यांच्यामुळे आमचा थोडा दोन तीन दिवस एक्स्ट्रा गेले, त्यामुळे थोडा बोरिंग झाला. बाकी qatar tour चांगली होती आमची, चांगला एक्सपिरियन्स होता, न्यू एक्सपिरियन्स होता.
हॅलो, तर दोहावरनं आम्ही मुंबईमध्ये लँड झालो होतो एक वाजून बारा मिनिटाने आणि मी व्हिडिओ बनवतोय तीन वाजता. त्याचं रिझन असं आहे की आम्हाला जिथून ड्रॉप केलं तिथून इथे यायला त्यांनी अर्धा तास लावला, प्लस बॅगेज घ्यायला अर्धा तास लावला. असा करून आम्हाला खूप कंटाळा आला. सो फायनली आमचा qatar tour इथे संपतोय, कारण की आम्हाला घ्यायला एक मुलगा आला, तो ऑलमोस्ट दीड ते पावणे दोन तास झाला वेट करतोय. Let's go. तर अशा प्रकारे हा व्लॉग मी इथेच संपवतोय आणि bye bye, take care, good night. बघत राहा Mayur Waghmare vlogs. Bye bye.